मी खेळणार आहे, चल मी येणार.
ए, तू कुठे? माझा नंबर आहे आता.
हो हो, याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए, हिच्यानंतर माझा नंबर. हा, हिच्यानंतर.
केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मागं पोलीस स्टेशन आहे. आज सकाळी धुळे शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सकल मराठा समाजाचे आम्ही तीन कार्यकर्त्यांना आज नजरबंद करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra fadvanis हे धुळ्यामध्ये येत आहेत. धुळे म्हणजे दोंडाईच्याला येतात ते, पण मराठा समाजाच्या टार्गेटवर Devendra fadvanis हे असल्यामुळे त्यांनी आम्हाला या ठिकाणी नजरबंद करण्यात आलेलं आहे. वास्तविक आमचा तसा काही प्रोग्राम नव्हता, उलट आम्हाला त्यांना निवेदन देण्याची इच्छा होती आणि सकल मराठा समाजाला लवकर आरक्षण द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करणार होतो. पण पोलीस प्रशासनाला गृह खात्याकडून प्रचंड दबाव आला आणि आम्हाला कार्यकर्त्यांना ठिकठिकाणून या ठिकाणी अटक करण्यात आली.
घेतले.
प्रत्येक पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या प्र- पद्धतीने कार्यकर्त्यांना अटक सत्र चालू आहे. धुळे शहरला सुरुवातीला आम्हाला तिघांना पहाटे सहा वाजता या ठिकाणी अटक करण्यात आली.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.